बाळ पप्पा पप्पा कराले, माझे पप्पा कुठे आहेत, माझे पप्पा कुठे आहेत म्हणून विचारायला कोण ह्याला उत्तर देणार आहे? माझे मिस्टर भेटत नाहीत. त्यांना विचारलं तर हे लोक म्हणतात आमचा प्रयत्न चालूच आहे. तुमचा काय प्रयत्न चालू आहे की माझ्या मिस्टरची काहीच खबर नाही. तुम्ही तिथं अलर्ट केला असतो त्याने तिथे गेलेच नसते. त्यांच्या चुकीमुळे आज माझं माझे मिस्टर गेले. तर त्याने पहिले तिथं ते लावायला पाहिजे होते, लावले नाही. आता पत्रे बित्रे मारून त्यांचा काय उपयोग आहे? म्हणजे आमचा मिस्टर जाण्याची त्यांनी वाट बघत होते का? त्याने काय प्रयत्न करत नाहीत? मला तर वाटत नाही की त्याने काय प्रयत्न करत नाहीत. माझं बाळ मी कुणाच्या तोंडाकडे बघायचं? त्यांच्यामुळे तर माझं घर भागत होतं, त्यांच्यामुळे तर सगळं माझं हे होत होतं. मला काहीही करून मला माझे मिस्टर पाहिजेत. मला माझ्या मिस्टराला कुठल्या पण हालतीत हुडकून आणायलाच पाहिजे. तुमच्या चुकीमुळे, तुमच्या लापरवाहीमुळे माझे मिस्टर गेलेत. नाही तर टायमाला तुम्ही हायवे बंद करणार, नाही तर टायमाला तुम्ही मिरवणूक निघाली, जयंती निघाली, अलर्ट करणार, रस्ते बंद करणार, मेन हायवे तुम्ही बंद करता, बसा सुद्धा तुम्ही बंद करता. मग तुम्हाला छोटं नदी नालं पूल कसं बंद करता आलं नाही, अलर्ट कसं करता आलं नाही? म्हणजे एखाद्याचा जीव जायची, एखादा माणूस गमवायची वाट बघत होता का तुम्ही? मला काहीही सांगायचं नाही. मला माझे मिस्टर पाहिजेत म्हणल्यावर पाहिजेत. बाळ पप्पा पप्पा कराले, माझे पप्पा कुठे आहेत, माझे पप्पा कुठे आहेत म्हणून विचारायला कोण ह्याला उत्तर देणार आहे? कोण जिम्मेदार आहे? मला माझे मिस्टर आणून द्या. काही सांगू नका. मला माहित नाही तुम्ही प्रयत्न काय करताय काय नाही. केलंच म्हणताय, चालूच आहे म्हणता, इकडं हुडकलं तिकडं हुडकलं, कसं काय असं त्याने म्हणजे जमीन खाली का आसमान मध्ये गेले, कुठे गेले मला काहीही माहिती नाही. मला माझे मिस्टर आणून द्या.
मग ते जाताना रोजच्या वाहन असं जाण्याप्रमाणे त्याने गेला आणि ती पाण्यामध्ये उभारला होता. पुढं काय घटना घडली आम्हाला माहिती नाही. तुम्ही जरी आधी व्यवस्था केला असतो तर मा- माझा मुलगा त्या ती बघून लावलेला माझा मुलगा परत आला असता. माझा माझी विनंती आहे की एवढं गरिबाची न्याय घ्या.
चार दिवस झाला आम्ही सारखं चकरा मारावं त्या वाड्याच्या याला त्याला त्याला इथं सापडल तिथं सापडल म्हणून सा- चार दिवस झालं तिथे जी करायला आम्ही.
चार दिवस झाला आम्ही त्याला एवढं गरिबाची आज आज करून तेव्हा आम्ही पोटाला असे काही श्रीमंत नाही आम्ही.
चार दिवस झालं इथं सापडल तिथं सापडल तिथे निघेल म्हणून आम्ही तिथेच उभा राहिलो.
त्या आशाने आम्ही तिथंच थांबलेला आहे पुलापाशी.
इकडे जा तिकडे जा तिकडे जा, त्या बेरीजला जा या बेरीजला जा, तिथं सापडेल गेला असेल.
तिथं पाणी जिथं कुठं पाणी थांबतंय तिथं जाऊन थांबता, कुठं माझा मुलगा दिसल तिथं आम्ही जाऊन पाण्यापाशी थांबता, इथून येईल का तिथून येईल का, पण कुठं माझा मुलगा चार दिवस झाला आम्ही.
पार हिरजला गेला, डोणगावला गेला, देगावला गेला, सगळे फुलं पालते घातला आम्ही. चार दिवस झाले तेच हुडकाला, इकडे मिळेल तिकडे मिळेल म्हणून चार दिवस झाले.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.